आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यात अनेक धक्कादायक निकाल लागत आहेत. याशिवाय महाराष्ट्रातही काँग्रेसचे बडे नेते पिछाडीवर आहेत. अगदी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण जे मुख्यमंत्री पदाच्या शर्तीत होते, ते बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम, रोहित पवार, अमित देशमुख, यशोमती ठाकूर असे महाविकास आघाडीचे बडे नेते सध्या विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीत धक्कादायकरित्या पिछाडीवर आहेत. त्यामुळे हा मोठा धक्का आहे. पाच सहा फेऱ्यांचं मतमोजणी आता पूर्ण झालेलं आहे आणि हे महाराष्ट्रातले बडे नेते धक्कादायकरित्या पिछाडीवर आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात शाहूवाडी मतदारसंघात पहिल्या दोन तीन फेऱ्यामध्ये पुढे असलेले विनय कोरे आता बाराशे मतांनी पिछाडीवर आहेत. हा शाहूवाडीतला मोठा धक्का आहे. इतर मात्र ठिकाणी सगळे जे काय आघाडी पहिल्या दोन तीन फेरीमध्ये उमेदवार पुढे होते ते अजूनही पुढेच आहेत. इचलकरंजीत राहुल आवाडे यांचं लीड आता बारा हजारावर पोचलेलं आहे. तिथेही पाच फेऱ्या झालेल्या आहेत. चंदगडला शिवाजी पाटील हे तीन हजारापेक्षा म- जास्त मतांनी पुढे आहेत. शिरोळला यड्रावकर, राजेंद्र पाटील यड्रावकर अकरा हजार मतांनी आता पुढे गेलेले आहेत. करवीरला चंद्रदीप नरके यांनी फार मोठी आघाडी घेतलेली आहे, ते तब्बल आठ हजार मतांनी पुढे आहेत. तीच अवस्था दक्षिणमध्ये आहे. दक्षिणला अमल महाडिक हे आठ हजारापेक्षा अधिक मतांनी पाचव्या फेरी अखेर पुढे आहेत. सहा फेऱ्या झालेल्या आहेत, तिथं सहा फेऱ्या अखेर अमल महाडिक हे आठ हजार मतांनी पुढे आहेत. याशिवाय पलूसला विश्वजित कदम आश्चर्यकारकरित्या पिछाडीवर आहेत. राधानगरीत प्रकाश आबिटकर यांचं लीड पहिल्या फेरीपासून वाढतच आहे, ते आता सात हजारावर पोचलेलं आहे. कागलला हसन मुश्रीफ यांनी आता लीड घेतलेला आहे. त्यां चौदाशे बावन्न मतांनी सहाव्या फेरी अखेर त्यांचं लीड आहे. समरजित घाटगे आता कागलला मागं पडलेले आहेत. जे शाहूवाडीत सत्यजित सरुडकर पुढं आहेत. कोल्हापूर उत्तरला राजेश लाटकर हे अजूनही पुढं आहेत. राजेश क्षीरसागर इथं आता मागं पडलेले आहेत. कोल्हापूर उत्तरला राजेश क्षीर लाटकर यांचं लीड चार हजारावर पोचलेलं आहे. म्हणजे इचलकरंजीत राहुल आवाडे यांचं मताधिक्य नऊ हजारावर पोचलेलं आहे. चंदगडला शिवाजी पाटील जे अपक्ष आहेत, जे भाजपचे आहेत पण अपक्ष म्हणून बंडखोरी केल्या, ते पुढं आहेत, तीन हजारावर पुढं आहेत. शिरोळा यड्रावकर अकरा हजार मतांनी पुढं आहेत. करवीरला चंद्रदीप नरके आठ हजार मतांनी पुढं आहेत.
याशिवाय जतला गोपीचंद पडळकर हे पुढं आहेत. जे एकूणच शिराळा शिराळामध्येही धक्कादायक निकाल आहे. तिथं भाजपचे सत्यजित देशमुख काही मतांनी पुढं आहेत. हे लीड मताधिक्य जास्त नाही, पण ते आत्ता पुढं आहेत. मिरज आणि सांगलीला अपेक्षेप्रमाणे सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे हे पुढं आहेत. तासगावला रोहित पाटील जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत ते पुढं आहेत. जे एकूणच कोल्हापूर जिल्ह्यात सध्या सत्यजित पाटील आणि राजेश लाटकर हे दोन उमेदवार वगळता आठ मतदारसंघात महायुतीनं जोरदार मुसंडी मारलेली आहे. विशेषतः करवीर, रा राधानगरी, शिरोळ आणि दक्षिण या मतदारसंघातलं लीड फार मोठं आहे, कारण पहिल्या पाच सहा फेरीमध्येच सात ते आठ हजाराचं, काही ठिकाणी इचलकरंजीत बारा हजाराचं आणि हातकणंगले हातकणंगलेत मुद्दा मध्ये सुद्धा अशोकराव माने यांचंही लीड दहा हजारावर पोहोचलेलं आहे. म्हणजे आठ मतदारसंघात महायुती घस घवघवीत यश मिळवताना दिसत आहे. फक्त कोल्हापूर उत्तरमध्ये चार हजारचं लीड राजेश लाटकरना आहे आणि शाहूवाडीत सत्यजित पाटील सरोडकरांचं लीड आहे, पण ते फार कमी आहे. म्हणजे एकूणच महायुतीची घौडदौड कोल्हापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेलं आपल्याला दिसत आहे. जे दोन महाविकास आघाडीचे जे उमेदवार पुढे आहेत ते काटावर आहेत. त्यामुळं एकूणच सध्याचं पहिल्या पाच ते सहा फेऱ्याचं निकाल बघता महायुतीला कोल्हापूरकरांनी प्रचंड.